आलं सर्वांच्या लक्षात?
माझे नाव शिवराम त्र्यंबक गांगुर्डे उर्फ बाळासाहेब.
कोणाकोणाच्या लक्षात आलं आठवते का?
आम्ही चांदवड तालुका सुतारखेडे या गावचे रहिवासी असून आमची सासरवाडी पिंपरखेड तालुका नांदगाव ही आहे.
दोन दोन बैलाचा खर्च बाबांनी दिला लक्षात घ्या. तुमचं कन्यादान त्या ठिकाणी नंबर आहे.
तर आमच्या लग्नाला जवळपास बारा वर्षे उलटून गेले.
चार दिवस त्या ठिकाणी नवरा बायकोला जोडून राहायचं आणि यज्ञ करायचं.
सर्व उपाय करूनही आम्हाला मूलबाळ होत नव्हतं.
आलं लक्षात सर्वांचा? हा जरा महत्वाचा विषय आणि शेवटचा विषय आला या ठिकाणी.
तर मग एक दिवस आम्ही म- पत्नीचे मामाचे गाव चांदोरे येथे मुक्कामी आलो.
का प्रत्येकाच्या गावातून एक माणूस बाबाजींच्या कार्यक्रमासाठी कन्यादानासाठी पाठवा.
तर त्यांचे मा मामा सुभाष चव्हाण व त्यांचे मित्र बच्चा भाऊ उर्फ हरीश भाऊ यांनी आम्हाला सांगितलं का बाबाजींच्या जर संगतीला तुम्ही गेले तर तुम्हाला नक्कीच बाबाजींचा आशीर्वाद मिळेल.
राहिला शेवटचा विषय, काही हजारो कोट्यांचे हिस्से त्या ठिकाणी पडणार आहे, लागणार आहे. हा आपल्याला प्रत्येकाला काय करायचं, तुमच्या नांदगावमध्ये एक असा माणूस निवडा, प्रत्येक गावात एक ट्रॅक्टर सरपंच काय करायचं, वडाचं, पिंपळाचं, उंबराचं, आंबरा, आंब्याचं असं एक ट्रॅक्टर सरपंच दोन दोन फुलाचे काय करा, तुकडे करून त्या ठिकाणी कैलास भाऊ संघ काय करा, एखादी ट्रक भरून काय सगळ्या गावातून ओझरच्या कार्यक्रमाला पाठवायचं.
यासाठी मग आम्ही त्यांनी आमच्यासाठी बाबाजींचा एक कार्यक्रम ठेवला मोठा व बाबाजींचे श्रीफळ व भस्म देऊन त्या त्या दिवशी आम्ही संपूर्ण पत्नीने व्रत ठेवून पूर्ण पूजा केली आणि बाबाजींचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. तसेच आमचे डॉक्टरही भरपूर चालू होते, पण यश काही येत नव्हतं. मग येवला दराडे मॅडम यांनी पण आम्हाला भरपूर प्रयत्न केले.
कधी तारखेपर्यंत पाठवलं होता?
तसेच बाबाजींचा आशीर्वाद हा आम्हाला पुरेपूर लाभला असे आम्ही समजतो.
बारा तारखेनंतर किती तारखेला?
आणि ओझरला ओझरला जाऊन आम्हाला जनशांतीधाम सोहळ्यात बसण्यास सांगितले.
हा, चार तारखेच्या आत पाठवण्याचा प्रयत्न करा.
तर एक दिवसाची महापूजा आम्ही दोघांनी मिळून केली आणि लगेच त्याचा उपाय म्हणून आम्हाला एक सोडून दोन बाळा झाले, बंटी आणि बबली.
बाबाजींच्या कार्य आहे, देवाचं काम आहे, हे कोणाच्या माणसाचं काम, हे जनार्दन स्वामींच्या पुण्यस्मरण मोठे संत होते महाराष्ट्रामध्ये, त्यांचं पुण्यस्मरण आपण साजरं करणार.
बा जय बाबाजी, जय शांतिगिरी.
धन्यवाद देतो. आणि आता जाताना सर्व.